युवा प्रशासन बेरोजगार या ठिकाणी आज मोर्चा काढलेला आपण पाहू शकतो की भव्य ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे स्वराज्य भवन ते जिल्हाधिकारी मोर्चा काढण्यात आलाय मागण्यात मागण्या आम्हाला आता तरी मामाने आणि भाचे न्याय द्यावा पण लाडका भाऊ म्हणजे लाडका भाऊ आणि बहिणी या ठिकाणी आता बेरोजगार झालेल्या आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळेल काय मागणी मोर्चा काढलेला आपल्यासोबत तिथून आंदोलन करतात मला सांगाल की तुम्ही मोर्चा काढाल मागणी काय काय सांगाल बघा अकरा महिन्याआधी ही जी योजना चालू होती या आश्वासन करते सरकार हे आपण या आश्वासन करते सरकारांना आज मागणी करायला आलो की एकदा तुम्ही आम्हाला रोजगार दिला होता मग रोजगार काढून घेण्याची ही कोणती पद्धत आहे कारण गेले तुम्ही रोजगार देत असताना ज्या वेळेस की आधीचा काळ आपण बारा वर्षीय आधीचा बघतो तर रोजगार दिला तर त्याला कायमस्वरूपी रोजगार म्हणत होते पण आता कॉन्ट्रॅक्ट बेस नाही तर प्रशिक्षण म्हणून तुम्ही आम्हाला जे अकरा महिने दिलेत हे कितपत योग्य आहे मी शासनाला विचारतो आज जर समजा त्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागण्या केल्या आहेत की आश्वासन दिलेलं आहे तो रोजगार तुम्ही द्यायला पाहिजे जर समजा हा रोजगार हे देत नसतील तर येत्या काळात तीव्र गतीचे आंदोलन करत तुमच्या ठाण्यातील एकनाथ मामा शिंदेच्या घरासमोर आंदोलन करण्याची तयारी ठेवतोय तिथं होत नसेल तर आम्ही आमच्या जिल्ह्यात आत्मजानाचा इशारा देऊ पण त्याआधीच जर दिवाळीची भेट म्हणून आम्हाला एकनाथ शिंदे मामा असतील देवा मामा असतील यांनी जर आधीच आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर शंभर टक्के आम्ही त्यांचं स्वागत करू आधी पण दुधाभिषेक केला होता यावेळेस पण दुधाभिषेक करू आणि येणाऱ्या काळात त्यांना भरगुत्सव मतानं निवडून देऊ अन्यथा जर त्यांनी ह्या गोष्टी केल्या नाहीत तर आम्ही काय युवाची ताकद असते हे सुद्धा दाखवून देऊ धन्यवाद आपल्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत मला सांगाल तुम्ही मोर्चा काढला मागणी ही आहे की आम्हाला सरकारने अकरा महिने प्रशिक्षण म्हणून कामावरती लावलं होतं परंतु आता आमचं प्रशिक्षण हे संपलेलं आहे आणि आता आम्हाला रोजगार पाहिजे कारण की आता आम्ही बेरोजगार बसून करू तरी काय घरी आणि सरकारनी पूर्ण आता पत्र काढलेलं आहे की नवीन भरती करण्यात यावं हो। आमचंच वाकडं झालेलं आहे परंतु आता दुसऱ्या जणांच पुन्हा तुम्ही वाकडा करण्याच्या मागे लागले आम्ही अनेकदा आंदोलन केले अनेकदा मोर्चे काढले परंतु सरकारपर्यंत कानापर्यंत ही त्यांच्या गोष्ट जात नाहीये आणि आम्ही जे सगळे युवा प्रशिक्षणार्थी पूर्ण या महाराष्ट्रामध्ये मा एक लाख पंच्याहत्तर हजार युवा प्रशिक्षणार्थी बेरोजगार तरुण हे सगळे भटकत आहेत त्यांना रोजगार मागत आहेत त्यांच्या दारामध्ये जाता त्यांनी आम्हाला की ज्या ठिकाणी ठिकाणी तुम्ही प्रशिक्षण पूर्ण करसाल त्याच तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात येणार मग त्याच उद्देशानं आम्ही आता तुमच्या दारामध्ये येतो आणि तुम्ही आम्हाला आम्हाला असं वाटतं की एकनाथ शिंदे मामाना तरी आमची अपेक्षा पूर्ण करावं कारण की ज्यांनी आम्हाला आश्वासन दिले त्याच आश्वासनाला धरून आम्ही हे आंदोलन करीत आहोत आम्ही काही आतंकवादी नाही आहे आम्ही या महाराष्ट्रातले रहिवासी आहोत आम्ही या महाराष्ट्रातली मुलं आहोत मुली आहोत आणि आमचा हा रोजगार मागण्याचा हा आमचा हक्क आहे आम्ही एवढे मोठे शिक्षण घेतलेले लोक आहेत ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालेली मुलं आहेत सगळे हे हे घरी बसव हे हो, तुम्ही आता घरी बसवत हो आहात आणि तुम्हाला आम्ही आता जी एक आ, हे जे आमचे प्रशिक्षणार्थी आहेत आहेत सगळे झालेले त्यांच्या मागे दहा लाख दहा लाख हे मत तुम्हाला पडणार आहेत आणि दहा लाख हे जर मत तुम्हाला जर निवडून आणून देत असतील तर तुमचं सरकार हे पाडू पण शकतात एवढं पण हे आम्ही या उद्देशानं तुम्हाला सांगण्याचा सा प्रयत्न करत आहोत एवढे आंदोलन करते या ठिकाणी की आता आता आम्हाला तरी मामा न्याय देईल का ही मागणी या ठिकाणी केली आहे आता त्यामुळे आता पाहणं गरजेचं आहे कारण काय दिवाळी जवळ आलेली आहे त्यामुळे आता आम्हाला आता तरी मदत मिळेल का ही मागणी ठिकाणी धरून झालेली आहे त्यामुळे आता मामा हे लक्ष देतील का